श्रीविष्णुसहस्त्रनाम नामांचा अर्थ पाहतोय आपण. श्लोक क्रमांक पंचवीस. आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दनः अहः संवर्तको वहिरनीलो धरणीधरः. दोनशे अठ्ठावीस. आवर्तनः. आवर्तन म्हणजे परत परत येणारे. येथे जो संसार चक्र फिरवतो असा अर्थ होतो. दोनशे एकोणतीस. निवृत्तात्मा. निवृत्त म्हणजे मोकळा, मुक्त, जो सर्व प्रकारच्या बंधनापासून मोकळा आहे, उपाधींपासून अलिप्त आहे. दोनशे तीस. संवृत, जो मायेने अविद्येने झाकला गेलेला आहे, ज्याचे स्वरूप स्पष्टपणे समजत नाही. दोनशे एकतीस. संप्रमर्दन, जो काल व रुद्र या स्वरूपात सगळ्यांना प्रलयकाळी मारणारा आहे. दोनशे बत्तीस. अहसंवर्तक. संवर्तक म्हणजे प्रलय काळाचा अग्नी. अहसंवर्तक याचा अर्थ दिवसाला प्रेरणा देणारा सूर्य. दोनशे तेहतीस. वहिनी, अग्नी हवन रूपाने दिलेले द्रव्य वाहून नेणारा. दोनशे चौतीस. अनिल, वारा वायू जो अनादिकालापासून आहे, ग्रहण करण्यास कठीण, सतत चलत असणारा, निवासस्थान नसणारा. दोनशे पस्तीस. धरणीधर, पृथ्वी धारण करणारा. भगवंताने शेष वराह पर्वत या स्वरूपात पृथ्वीला धारण केले आहे. श्लोक सव्वीस. सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृग् विश्वभुग् विभुः सत्कर्ता सत्कृत साधुर्जंधुर्नारायणो नरः. दोनशे छत्तीस. सुप्रसाद. प्रसाद म्हणजे जे मिळाल्याने पाप नाहीसे होते, पुण्य समाधान, इच्छित गोष्टी प्राप्त होऊन कल्याण होते, अशा स्वरूपाचा असलेला. दोनशे सदोतीस. प्रसन्नात्मा, नित्य समाधानी, ज्याचे अंतःकरण निर्मल आहे असा. दोनशे अडोतीस. विश्वदृक, विश्वाला धारण करणारा. दोनशे एकोणचाळीस. विश्वभृक, विश्वाचे पालन करणारा. दोनशे चाळीस. विभू, विविध रूपांनी प्रकट होणारा, विश्वव्यापक. दोनशे एक्केचाळीस. सत्कर्ता, चांगल्या गोष्टी करणारा, जीवाकडून चांगले करून घेणारा. दोनशे बेचाळीस. सत्कृत, ज्याची पूजा केली जाते अशी पूजनीय व्यक्ती, जो योग्य कृती करणारा असतो. दोनशे त्रेचाळीस. साधू, न्यायाने वागणारा, सज्जन, सर्व गोष्टी साधणारा. जुहू, अज्ञानी जनांचा त्याग करणारा, भक्तांना परमपदास नेणारा. दोनशे पंचेचाळीस. नारायण. नार म्हणजे आद्य जल, असे जल ज्याचे विश्रामस्थान आहे असा. दोनशे सेहेचाळीस. नर, जो मनुष्य रूपात अवतार घेतो, जीवांना कल्याणाप्रत नेतो.
श्लोक सत्तावीस. असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्चुचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धी साधनः. दोनशे सत्तेचाळीस. असंख्येय, जो संख्याज्ञानानेही जाणता येत नाही, ज्याचे ज्ञान होण्यास संख्यांचा काही उपयोगच होत नाही, तो नामरूपादी उपाधींपासून मुक्त आहे. दोनशे अठ्ठेचाळीस. अप्रमेयात्मा, कोणत्याही प्रमाणांनी ज्याचे स्वरूप समजत नाही, प्रमाणातच जो बसत नाही. दोनशे एकोणपन्नास. विशिष्ट, जो सगळ्यांहून निराळाच आहे, खास आहे. दोनशे पन्नास. शिष्टकृत, पालनपोषण करणारा, शासन करणारा. दोनशे एक्कावन्न. शुची, पवित्र, शुद्ध, निर्मल. दोनशे बावन्न. सिद्धार्थ, सिद्ध, सज्ज, तयार, पूर्ण, अर्थ इच्छा, ज्याच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत असा. दोनशे त्रेपन्न. सिद्ध संकल्प, ज्याची सर्व ठरवलेली कार्ये तडीस जातात, पूर्णत्वाला जाण्यासाठीच करणारा संकल्प. दोनशे चोपन्न. सिद्धिदहा, कर्मकर्त्याला त्याच्या अधिकारानुरूप कर्मफल सिद्धी देतो तो. दोनशे पंचावन्न. सिद्धी साधन, ज्याच्यामुळे कोणतेही कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळते, अर्थात ज्याच्या कृपेने कोणतीही गोष्ट साध्य करता येते. श्लोक अठ्ठावीस. वृषाही वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः. दोनशे छप्पन्न. वृषाही, ज्याच्यामुळे दिवस धर्मरूप होतो. दोनशे सत्तावन्न. वृषभ, आपल्या भक्तांवर त्यांच्या इच्छित गोष्टींचा वर्षाव करतो, सगळ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. दोनशे अठ्ठावन्न. विष्णू, सर्व काही व्यापून राहिलेला. दोनशे एकोणसाठ. वृषपर्वा, परमपदावर पोहोचण्याची इच्छा बाळगणाऱ्याला सदाचार धर्मरूपी पायऱ्यांनी मदत करतो. दोनशे साठ. वृषोदर, ज्याच्या पोटात धर्म राहतो, जो धर्माचे मूल आहे. दोनशे एकसष्ट. वर्धन, जो सर्व सद्गोष्टी वाढवतो, म्हणजे सन्निती, सदाचरण, धर्म, सद्गुण यांची वाढ करतो. दोनशे बासष्ट. वर्धमान, जो विश्वविस्ताराच्या रूपाने वाढत असतो. दोनशे त्रेसष्ट. विविक्त, जो शुद्ध पवित्र आहे आणि सगळ्यांपासून भिन्न अलिप्त आहे. दोनशे चौसष्ट. श्रुतिसागरः, समुद्रात जसे पाणी तसे ज्याच्या ठिकाणी वेद आहेत असा. ओम नमो भगवते वासुदेवाय. दोनशे.